गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्या भावांना बहिणींना. काय चाललंय होय? ते म्हणता संगीता पळत पळत आलात का? तर मी तुम्हाला दाखवायला लागले काय, एक तुम्हाला चीज दाखवते. थांबा थांबा थांबा, रुको भाई रुको. आणि सगळ्यात पहिले झाला का नाही चहा पाणी? हा झालाच. असं काय व्हायलंय माहिती आहे का? एक मिनिट, हे राऊंड राऊंड आहे ना माया याची काय म्हणते त्याला, मोबाईलच्या असं पावर आहे ना कमी कमीच व्हायला लागली बघा, त्याच्यामुळं थोडं काही हेच नाही व्हाय ना. काय झालंय काय माहिती. तर हा काय सांगू होते, हा चहा पण झालाय का नाही? हा झाला तसं. चला मी तुम्हाला दाखवते आमच्या इकडली भाजी मंडी. तसे तुम्ही बघितलेलीच आहे भाजी मंडी कशी आहे कशी नाही, पण बघा किती गर्दी, आज लय भरली बरं का गर्दी. ते मार्गशीर्ष महिना आहे ना, मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये बाया काही असे उपास ठेवतात ना लोक, की मटण नाहीत खात, बाया पण उपास ठेवतात. तुम्हाला माहीत असेल मार्गशीर्ष महिन्याचा उपास, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला माहीत आहे का कोण कोण पकडतंय मार्गशीर्ष महिन्याचे उपास? त्याच्यामुळे भाजीपाला जास्त येतोय, भाजीपाला महाग पण राहतोय, बघू शकताय बघा.
कांदे तीस रुपये किलो चालू आहे आपल्याकडे. दहा दे फक्त भाजीच्या भावात.
हा भावांनो बहिणो,
दहा रुपये किलो
दहाला अर्धा टमाटे.
दहा रुपयात भाजी, दहा रुपयात
इकडे बघा अशी भरली
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो,
बघा,
किलो कांदे, दहाला किलो कांदे, दहाला किलो
दहाला किंदे बघा, दहाला किलो.
कांदे लावले दहा
लय बारकाले तो माय, अंड्याची चटणी करायची असं तर होतच नाही. पंचवीस रुपये किलो आहे तर मोठाले टमा मोठाले कांदे.
किलो कांदे, दहाला किलो कांदे.
तर मी चला तुम्हाला दाखवा आता सकाळ सकाळचा नजारा मस्त पैकी. अशी आमच्याकडे भरलेली आहे भाजी मंडी. गाजर बघू शकता का? पपई, पपई कशी आहे दादा? पपई कशी? पपई वीस किलो, वीस रुपये किलो आहे बघा. मुळे आहे तर बघा,
वीसला पावशेर.
मुळे पाहिलं का? मुळ्याची भाजी खावा.
ताई मेथी नाही आणली का?
गाजर दहाला पावशेर. मेथीच नाही आता.
मुली किती दी?
मुळे दहाचे दोन.
मी को एक दो रुपये के अरे छुटी देती थे
दोन जण येत. नाही नाही, पैसे देऊ नका, घेऊन जातात.
क्या करने की?
ले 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 एक मुळा.
देना लेना दो रुपये.
राहू राहू द्या ना, भाजी नाही आणली बा आम्ही.
मेथी भाजी आणि गाजर कैसे दी?
गाजर पंधराला पावशेर.
बघा भांड बहिण, दोन रुपयाला मुळा, म्हाताऱ्यानं दोन रुपयाला मुळा, म्हाताऱ्यानं तसंच मुळा घेतलाय बघा.
हाँ?
वीस.
आणि भेंडी?
भेंडी वीसला पाव.
हा.
वीस रुपये पाव.
मुळा कितीला आहे मावशी?
मुळा दहाचे दोन.
दहाचे दोन. बघा ती बाई एक घेऊन गेली फुकट. मावशी आम्हाला दहाच्या दोन द्यायच्यात. बघा भावंड बहिण, हे खरंच जमाना आहे. हाय का नाही खरंच जमाना? होय,
शेंगड्या वीसला पाव.
खऱ्याचा असा जमाना. शेंगडे मला येतच नाहीत बघा. शेंगड्याची लय मला म्हणजे मी कधी खाल्ले पण नाही शेंगडे, पण कधी कधी वाटतंय खावा, पण मी कधी केलंच नाही. काय की नाही?
चवळीची भाजी येते का?
हा हो का?
तशीच करायची.
अच्छा अच्छा अच्छा. चवळीची भाजी मावशी मध्ये जशी चवळीची भाजी करते का तशीच करा. तर चला मी आता जाते घरी मस्तपैकी. कशा पावशेर?
वीसला पाव.
तीस रुपये दोन किलो, तीस रुपये दोन किलो.
वीसला पावशेर? बापरे.
वीस येत तिकडं व्यापाऱ्याकडे मी वीसला.
हा वा वा. आणि दुसरा एक फुकट द्यायला पाहिजे मुळा ना आम्हाला दहाचे दोन द्यायला पाहिजे.
दर बरं हा घे खाऊ.
मला नका काय करू
खा खा खा.
दस रुपये किलो कांदे, दस रुपये किलो
तर उजून एक.
नका मला मुळा नका मावशी, मला मुग मुळा द्यायला लागत बघा.
कांदे. लगा दिया दस को, लगा दिया दस.
मी पैसे घेईन ना, तसं काय नाही. एक घेते हा, दोन नका भाकरी संग खायला.
बरं घे घे, तुला जसं आवडेल.
हा बरं जा तुम्ही दिले साहित्य घेते आहे की नाही बरं?
मी ना.
<laughs> माझी थैली घेऊन येते हा. चला मी थैली घेऊन येते, शेंगाडे घेते मावशीकडून. मावशीला दोन मला दिलंच बघा आहे का, मुळे दिलंच खायला. आता हे मुळे तिथं चला व्हिडिओ काढण्याचा थोडा तरी फायदा झाला आपल्याला. <laughs> मावशीला दिलं बरं का दोन मुळे खायला. हे बघा आहे का, बारकायले बारकायले आहे का. आणि काय म्हणते त्याला, काय म्हणते ते शेंगड्या घेते की मावशी कुण आता आहे ना. भावंड बहिण तुम्ही म्हणता ना काय सांगितलं आहे, पण पहा खऱ्याचा जमाना नाही, असे खोटे लोक आहेत तिथं आणि गंडून जातात बिचारे म्हातारीला. ती बाया उभा राहिली, गाजर पण खाल्लंय, गाजर खाऊन सही ना मुळा पण घेतलाय फुकट, आणि डबल काय म्हणती मिठ्ठे नाही आहे गाजर. बघा असे फुकटे लोक भेटते तर. आणि अशा फुकट्या लोकांची आणि मग लय वेळेस भांडणं झाले तर का माहितीये का, खरं सांगायला म्हणून दाजी आहे ना मला भाजी मंडीत जाऊ देत नाहीत. का माहितीये का, अं, मी असेच अं, म्हणजे असं गरीबाला कोणी सतवलं ना मला राहत नाही भावंड बहिण. आणि मग मी डायरेक्ट शिवाय देते, डायरेक्ट हे करते, हाणामारी करते मग मी की तो असं काम केलं. त्याच्या एक बा- बायानी अं, म्हातारी होती, मा आपलं म्हातारा माणूस होता, आणि त्या बायाने काय केलं माहिती का, त्याचं चोरून घेतले. काय चोरून घेतले होते, लिंब चोरून घेतले होते. आणि डबल त्यालाच भांडायला लागली. ती म्हणतोय बाई तुमने तुम्ही घेतले तो बाई तुम्ही घेतलेत लय महागत लिंब, आणि लिंब उन्हाळ्यामध्ये किती महाग राहते तुम्हाला माहिती ना, पाच रुपयाला एक राहते आणि उन्हाळ्याच्या भाजी तिनं पाच सहा असे त्या याच्यामध्ये घेतले घालून आणि त्यालाच लागली भांडायला. मग मी तिची थैली अशीच काढली, तिच्या हातातून हिसकून घेतली. मला आणि इकडं लागे म्हणला इधर इधरला हो गे म्हणलं, तेरे थैली में नहीं है क्या म्हणलं. हा मला म्हणते तेरा बाप है क्या, तेरा बाप काय क्या, तेरा धग असं काही पण मला शिव्या द्यायली. मला हाव गे म्हणलं, आता मी शिव्या दिल्यात पण आता नाही शिव्या देऊ शकत मी, याच्यावर व्हिडिओ चालू आहे. म्हणलं ते काही लाज वाटती है क्या? हाव ग हा म्हातारे माणसा का घेती म्हणलं, हा लिंबू तुला काय वाटतंय का म्हणलं. अगे लाज धर म्हणलं जरासं का होय ग, गोर गरीबा को ऐसा फसावाती म्हणलं तू, हा कुत्ती म्हणलं. अशी अशी आता मी आता शिव्या नाही दे ना, कारण की ते मराठीमध्ये दिल्या होत्या आणि तुम्हाला तर माहिती आहे मला हिंदी येत नाहीये. तर अशा शिव्या दिल्या होत्या, लय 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 शिव्या दिल्या त्या, मी तिला फराफर सोडलं होतं. आणि आमचे धू भांडणं, दाजी आले, दाजी मला म्हणते तुला काय घेणं देणं, तुला काय करायचं होतं, ते मग त्या म्हाताऱ्याचं घेतलं होतं ना. मी म्हणलं नाही दाजी, तिला भांडत होती म्हणलं ती. बरं चला एक एक कमेंट टाका आणि चला आता हे मुळा काय करायचंय, आता मुळा खाऊ आपण ही.